सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. मोकारपंथी ग्रुपवर फोन करणारा कृष्णा आंधळेच असं समोर आलंय. कृष्णा आंधळेनं चार वेळा व्हिडिओ कॉल केला होता. तर आता मोठी माहिती सध्या समोर येते. मोकारपंथी ग्रुपवर फोन करणारा हा कृष्णा आंधळेच असल्याची मोठी माहिती समोर येते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, मोकारपंथी ग्रुपवर फोन करणारा हा कृष्णा आंधळेच असल्याचं समोर आलंय, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, जर आपण पाहिलं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी एक व्हिडिओ कॉल करण्यात आला होता. आता ते आपल्या समोर स्पष्ट झालेलं आहे, कृष्णा आंधळेने हा व्हिडिओ कॉल केला होता आणि ते, ते पण चार वेळेस केला होता. पहिला कॉल त्यांनी नऊ डिसेंबर रोजी पाच वाजता पाच वाजून चौदा मिनिटाला केला होता. हा कॉल जे आहे सतरा सेकंडसाठी केला होता. दुसरा कॉल त्यांनी पाच वाजून सोळा मिनिटाला केला होता, हे पण सतरा सेकंड पंचेचाळीस मिनिट सतरा सेकंडसाठी केला होता. तिसरा व्हिडिओ कॉल तेव्हा केला होता ते पाच वाजून एकोणतीस मिनिटला. हे कॉल जे आहे ते दोन मिनिट चालला होता. आणि चौथा व्हिडिओ कॉल जे होता ते पाच वाजून सोळा मिनिटाला, हे पण हे तर दोन पॉईंट चौवेचाळीस मिनिट असा कॉल करण्यात आला होता. हत्या करण्याच्या टायमाला हे व्हिडिओ कॉल करण्यात आला होता. मोकारपंथी नावाचा ग्रुप होता, व्हॉट्सअप कॉल ग्रुप करण्या व्हॉट्सअप कॉल करण्यात आला होता यावर. आणि या, या ग्रुपवर जे लोकांनी कॉल उचलला होता त्यांनी लाईव्ह ते हत्या बघितली होती. अंकिता,
निश्चित. मात्र ज्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा कॉल करण्यात आला होता त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणखी कोणकोणती लोक होती आणि ज्यांनी कॉल उचलला होता ती लोक नेमकी कोण होती हे समोर आलंय का?
अंकिता विशेष म्हणजे हे ग्रुप तयार करण्या ग्रुप तयार करण्यात आला होता. गाव पातळीवरचा हा ग्रुप होता मोकारपंथी म्हणून. आता आपण विशेष सांगू शकत नाही की या, या ग्रुपमध्ये कोण लोक होते आणि त्या टायमाला त्यांना माहित होतं का, असं काही नव्हतं. कॉल करण्यात आल्यानंतर त्या ग्रुपवर जे ऍक्टिव्ह होते त्यांनी ताबडतोब आपला कॉल उचलला आणि काही लोकांनी बघितलं आणि जे लोकांनी बघितलं सीआयडी एसआयडीने त्यांची चौकशी सुद्धा केलेली आहे. अंकिता.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या पुढील प्रकार तपास हा कसा असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद आमिर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.